खूप वर्षापासून बघितलेलं एक स्वप्न होतं. एक ना एक दिवस पूर्ण होईल असं वाटलं होतं, पण आई शपथ, आज ते स्वप्न पूर्ण होतं.
जसं तुम्ही आजच्या या फिल्मला आपण शुभेच्छा द्यायला आलोय, म्हणजे माझी सर्वात जास्त अभिमानाची गोष्ट म्हणजे की निर्माता दिग्दर्शक म्हणून Vijay Khude हा आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने त्याची उन्नती आणि प्रगती वाटचाल होत आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी एक जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करावं अशा पद्धतीची मी तुम्हाला विनंती करतो.
बरोबर आहे भाऊजींचंच.
अगं येडी का खुळी तू? देव खूप बोलला आमच्यावर. काल पत्र दोन सुखाचं का आता उपाशी मारायची येईल बघ.
मग गुन्हे लावू की.
हो मोहर तू घेती लावून मी तिला.
चल येतो बाबू.
ये ये.
आणि खरोखर विजय सर, आपणास धन्यवाद देतो. एक समाज जागृत आपण या ठिकाणी केलाय. मनापासून सर्व कलाकारांना धन्यवाद देतो आणि खूप छान प्रयत्न केलाय. तर या ठिकाणी या पिक्चरला, या फिल्मला आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आपल्या बारामतीचा पिक्चर आहे, सगळे कलाकार आपले बारामतीचे आहेत, अतिशय उत्कृष्ट कलाकार आणि हाय लेवलचे ऍक्टिंग, प्रत्येकाने ऍक्टिंग मनापासून केलेलं आहे.
गिराण सुटणार आहे आणि अंधश्रद्धेचं गिराण सुटणार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
खूप सुंदर पिक्चर आहे. म्हणजे किती गुण गावावं म्हणजे तेवढं कमीच आहे, कारण डायरेक्शन चांगलं झालंय, सगळे कलाकार चांगले मिळाले, लोकेशन चांगलं मिळालं आणि साक्षात ते दंडवत निघाला ना तेव्हा साक्षात आखाडाचा महिना उभा केला डोळ्यासमोर. आणि सगळ्यात महत्वाचं बऱ्याच जणांना अभिप्राय द्यायचा आहे, पिक्चरचा शेवट चांगला झाला. आणि सगळ्या कलाकारांना शुभेच्छा, विजूला शुभेच्छा.
सगळेजण या ठिकाणी आज सिनेमाच्या म्हणजे प्रदर्शनासाठी आपण इथे आलो, सिनेमा पाहायला. अतिशय वास्तववादी, म्हणजे जसं तर कुणीतरी सांगितलं सरांनी, अकलूज सरांनी, की त्यांनी नुसतं लोकेशनच नव्हे तर प्रत्येक भूमिका अतिशय चपकल आणि वास्तववादी वाटेल अशी लोक उभी केली, असे कलाकार उभे केले आणि आपल्यापर्यंत ते पोहोचवले. म्हणूनच ते प्रत्येकाच्या डोळ्यापर्यंत नाही तर काळजापर्यंत ते चित्र भिडलं आणि लोकांनी ते एन्जॉय केलं असेल असं मला वाटतं.
त्या इंडस्ट्रीतल्या लोकांना माहिती किती दिव्य असतं सामान्य लोकांना, त्यांनी तो आणला आणि प्रदर्शित केला. खूप खूप कौतुक आहे आणि त्यांना खूप यश मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्याची फोड करून सरांनी अतिशय साध्या पद्धतीनं, अगदी मनाला भावेल, पचेल, रुचेल अशा पद्धतीनं सांगितली.
काळजावर दगड ठेवून जगते आग, काळजावर दगड ठेवून जगते आग, सुख घरादारच मी बघते आग. आमोशेला गिरान मी मागते बेगीन, आंबोजीना टाळते साऱ्या गावाचं विघ्न. त्या गुणी त्या स्वप्नांची आशेची तहान, दे दान सुटे गिरान, दे दान सुटे गिरान, दे दान सुटे गिरान, दे दान सुटे गिरान.